सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
दहिवड येथे बिबट्याच्या हल्ल्यात दोन जखमी. देवळा तालुक्यातील दहिवड येथे दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास भौरीमळा शिवारातील रस्त्यावर श्री नामदेव वेळू देवरे त्यांच्या शेतालगत श्री सुनील बाबुराव ठाकरे व त्यांचा मुलगा किशोर ठाकरे हे मोटरसायकलवरून शेतातील घराकडे जात असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने मोटरसायकलवर अचानक झडप घेत दोघांना गंभीर जखमी केले. आसपासच्या नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन त्यांना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र दहिवड येथे दाखल केले. सदर घटनेची माहिती मिळताच देवळा वन विभागाचे कर्मचारी वनपाल भाऊसाहेब चौधरी व वनरक्षक राठोड सदर घटनेची पाहणी करून जखमींची विचारपूस करत घटनेची नोंद घेत तात्काळ पिंजरा बसवण्याचे आश्वासन दिले. Deola Newsसाठी भिका पवार, देवळा.
तर आमची गाडी जर हळू झाली, त्याच्यानंतर पुढं रस्ता क्रॉस करत होती. अचानक त्यानं डायरेक्ट आमच्या अंगावर झडप टाकली. झडप टाकल्यानंतर मग आम्ही गाडी थोडी हेलपटली, तरी आम्ही कवर करून घेतली. आम्ही खाली पडून दिली नाही. खाली पडले असता जास्त दुखापत झाली, त्याच्यामुळे आम्ही काही खाली पडू दिली नाही आणि व्यवस्थित पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर माझ्या पप्पाच्या पायाला दोन टाके बसले आणि माझ्या पायाला आहे ना जास्त जास्त लागले.
आम्ही दवाखान्यात जाऊन उपचार घेतला. त्याच्यानंतर वन विभागवाले आले, त्यांना लेखी घेतले आणि समजा पंचनामा केले.
दहिवड जे भौरीमळा आहे तेथील श्री किशोर सुनील ठाकरे व सुनील बाबुराव ठाकरे हे वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त भौरीमळ्यातच 1 किलोमीटर अंतरावर मोटरसायकलने चालले असता त्यांच्यावर बिबट वन्य प्राण्यांनी मोटरसायकलवर झेप घेतली, परंतु त्यांनी न डगमगता गाडीवर नियंत्रण मिळवले आणि सरळ पुढे निघून गेले. किशोर ठाकरे यांच्या गुडघ्याच्या तिथे थोड्या पंजाच्या वर खडलेल्या खुणा दिसत आहे आणि त्यांचे वडील श्री सुनील ठाकरे यांचे देखील गुडघ्याला थोडंसं एक नख लागलेले, मांडीला एक नख लागलेलं आहे. रात्री त्यांनी प्राथमिक आरोग्य उपचार केंद्रामध्ये दहिवड येथील उपचार घेतलेले आहे आणि त्यांना किरकोळ जखमी असल्यामुळे त्यांना पुन्हा घरी सोडण्यात आलेले आहे. आज रोजी घटनास्थळाची पाहणी करून आणि त्यांची भेट घेऊन त्यांची सगळी घटना आपण पाहिलेली आहे. लवकरच त्या ठिकाणी आपण आज संध्याकाळपर्यंत पिंजरा लावणार आहोत.